शेवटपर्यंत ह्यांचं काय मिटना आणि आम्हाला काय झोपा लागला. त्या पद्धतीने ही बँक चाललेली आहे. उद्या कर्ज जर नाही फिटले ह्याला जबाबदार विद्यमान संचालक बोर्ड आणि त्यात पहिल्यांदा असतील तर हे चेअरमन मी केलंय म्हणणार आहे, त्यावेळी देखील तुम्हीच केलं असणार आहे, हे तेवढं लक्षात ठेवा. संघटनेचा आवाज कोण दाबायचा प्रयत्न करत असतील त्याला भीक आम्ही घालत नाही, पण भल्या भल्यांची आम्ही पुंगी वाजवलेली आहे, आपली बी वाजवाय काही टाइम लागणार नाही. हे या जाहीर सभेमध्ये शेतकऱ्यांचे पंचप्राण राजू शेट्टी साहेबांना वंदन करून व्यासपीठावरील सर्वच मंडळांना आणि आपल्या सांगरुळ गावच्या सुज्ञ यशवंत बँकेच्या सर्व सभासदांनी ग्रामस्थांना माझा नमस्कार. निवडणूक सुरू सुरू झाली यशवंत बँकेची आणि तारांबळ उडली आमच्या शेतकरी संघटनेची. खऱ्या अर्थानं ज्यावेळी हे मिटायचं होतं आणि सर्वच नेते मंडळींनी यशवंत बँक मिटवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये अजेंड्यावर होती ती शेतकरी संघटना की बाबा कुठंतरी जागा एखादी मिळती आणि आम्हाला आमच्या माघारी आमचा या लोकांनी विचार केला, खरोखरच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण यामध्ये फाटाफूट झाली आणि आमच्याही ने यांनी निर्णय घेतल्यामुळं आम्हालाही माघार घ्यायची पाळी आली नाही. आम्ही मी घरात आम्ही सगळं सर्व शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, रघुनाथ दादा शेतकरी संघटना असेल, आमचे शरद जोशी शेतकरी संघटना असेल, कुंभी परिसरमध्ये ज्या शेतकरी संघटना काम करत आहेत त्या सर्व शेतकरी संघटनेच्या उमेदवारांनी माघारी घेतली आणि ठरवलं की कोणीकडेही जायचं नाही असं ठाम ठरवलं. हे काय बाबा त्यांच्यात त्यांच्यात चाललंय चालू द्या, त्यांच्यात त्यांच्यात चालू दे चालू द्या. शेवटपर्यंत ह्यांचं काय मिटना आणि आम्हाला काय झोपा लागेना. आणि शेवटी तसंच झालं. अचानकपणे विद्यमान पॅनलचं अचानक बॅनर लागलेत, पोस्टर लागलेत आणि यांचं पॅनल मात्र अजून काय कशात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चाललं होतं. कारण यांच्याकडे इतके उमेदवार होते की कुणाला तिकीट द्यायचं कुणाला नाही ह्यामध्येच त्यांचं ता गुरमाळत होतं. आणि तोपर्यंत तिने तोपर्यंत तिने ते व्हॉट्सअप, फेसबुक या मीडियाच्या माध्यमातून अनेक भाषणं, अनेक काय कोणी कुणाच्या कर्जाच्या कशाच्या कशाच्या बातम्या द्यायला लागल्या आणि ते आम्ही घरात बसून बघत होतो. आणि मग लक्षात आलं यांचं काय कशात काय नाही आणि हे चुकीच्या मार्गाने सगळा प्रचार अपप्रचार चाललेला आहे. आणि त्यावेळी माझ्यातला स्वाभिमान जागा झाला माझ्यातली तळमळ जागी झाली. तेवीस वर्ष निस्वार्थपणे शेतकरी संघटनेची शेतकऱ्यांची जी सेवा केली ती माझी कुठेतरी खंत ती माझी मलाच वाटायला लागली लाज. आणि मग माझ्या मावळ्यांना हाक दिली, काय नाही बाबा हे चुकीच्या माध्यमातून हे सगळं चाललंय, त्यावेळी कुठेतरी या मिटाय पाहिजे किंवा काहीतरी याचा विचार केला पाहिजे. आणि बिनशर्त आम्ही सर्व तीस पस्तीस मावळं घेतलं. मी सावरवाडीच्या सभेमध्ये आम्ही जाहीर प्रवेश केला. आणि प्रवेश केला का, शेतकरी संघटना म्हणजे हा शेतकऱ्यांचा विचार आहे आणि ही विचारधारणा घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो. आणि हे कोणतरी असतील, कारखानदार असतील, बँक ही जी लावलेली आहे ती शेतकऱ्यांच्यासाठी इथं माननीय शंकरराव पाटील शिंगणापूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे रोपटं लावलेलं आहे. हे शेतकऱ्यांना सावकाराच्या कचाड्यातून यांची कुठेतरी मुक्तता व्हावी म्हणून हे रोपटं शेतकऱ्यांसाठी इथं जीव जिवंत ठेवलं आणि हे वाढवलं. पण याच बँकेमध्ये जो गलतान कारभार चाललाय त्याची कुठेतरी मला चुटपुट लागली. विद्यमान तुम्ही ऐकत आहात, व्हॉट्सअपवर सगळ्यांना माहित आहे, अठरा अठरा तास काम करतात. आता कशासाठी करतात, काय करतात हे कल्पना नाही, कारण बँकेचं काम काय सर अकरा ते काय पाच असतं ना, म्हणजे साधारण आठ तास काम, आणि हे अठरा अठरा तास काम करतात. कुणासाठी करतात, काय करतात ते आता त्यासनी त्यांचं त्यासनी माहित असेल. मला चुकीचं एक काय कळलं की बाबा ते म्हणतात आमच्या ठेवी वाढल्या, आनंद आहे, आमची कर्ज वाढली, आनंद आहे, आणि आमचा डिव्हिडंड वाढला, आनंद आहे. तुमच्याच गावची सेवा संस्था आहे, शून्य टक्के व्याजानं ती कर्ज देते आणि ती संस्था देखील तुम्हाला पंधरा टक्के व्याजानं कर्ज देते, डिव्हिडंड देते, हे खरं आहे का नाही? मग तुम्ही यशवंत बँकेमध्ये जाऊन चक्रवाढ व्याज लावून त्या पद्धतीने त्यांची वसुली करून पंधरा टक्के ठेवीदारांना डिव्हिडंड दिला म्हणून काय मिळवायचं आहे त्यात? किती टक्के डिव्हिडंड व्हायला पाहिजे त्याच्यावर? बँकेचा पाच कोटी नफा मिळवला, मग सभासदांचं हित काय त्यात? तुम्ही एवढा डिव्हिडंड, बाकीचे पैसे काय तुमच्या चैनीलाच गाड्या फिरवाय, जागा घ्यायला, रोज उठून तिथं नाश्ता पाणी करायला, हे कुठेतरी आम्हाला खटकत होतं. या ठिकाणी आम्हाला हे कुठेतरी खटकत होतं, कारण कर्जदार देखील आज जो जो कर्जदार ज्यांना ज्यांना दिलं, आज एनपीत खातं का गेलं नाही यशवंत बँकेचं? ज्या पद्धतीने फिरवा फिरवी होती त्या पद्धतीने या बाजारांना फिरवा फिरवी केली म्हणून एनपीत बँक दिसना.
आणि याचा तोटा कोणाला? ज्याला एक लाख रुपये कर्ज दिलं होतं, ज्याचं फिटलं नाही एक लाख कर्ज, त्याच वाघाला चार पाच चार पाच लाख कर्ज वाढवून दिलं. मग ज्याची लायकी एक लाख रुपये कर्ज फेडायची नाही तो पाच लाख फेडणार का तुम्ही सांगा? आणि कायद्यामध्ये असं आहे, ज्या ठेवीदारांना बॉन्ड दिलेला असतो त्या बॉन्डवरती सर्व संचालकांच्या सह्या असतात आणि तो बॉन्ड असं सांगतोय, जर ठेवीदारांचं पैसे बुडलं तर त्यांना जामीन देखील मिळणार नाही. ही भविष्यात धोक्याची घंटा आहे. पण यात होणार काय, या हळूहळू जी बँक फायनान्स कंपनीकडे चाललेल्या आहे, आमवे सारख्या कंपन्या बाजारात येऊन गेल्या, त्या आमवे आल्यानंतर आमिष दाखवलीत आणि आमिष दाखवल्यानंतर त्या आमवे बी बोंबलत गेले आणि ते एजंट बी बोंबलत गेले. मग आम्हाला हे रोपटं लावलेलं शेतकऱ्यांच्या घरात कुठेतरी सोन्याचा दिवस यावं, कुठेतरी त्या शेतकऱ्याला कर्जमुक्ती मिळावं, त्यानं चांगले आपलं सदन कुटुंब चालवावं, म्हणून ही बँक ज्या लोकांनी या ठिकाणी रोपटं लावलं त्याचा आज वटवृक्ष झालं. त्यात तुम्ही मिरवायचं काय गरज नाही साहेब. मला एवढंच सांगायचं आहे काय, जे चक्रवाढ व्याज आहे आणि ज्या चक्रवाढ व्याजामुळे जे चुकीच्या बाजूने निर्णय तुमचा चाललेला आहे, चुकीच्या बाजूने उधळपट्टी चाललेली आहे, ती कुठेतरी थांबली पाहिजे. यासाठी शेतकरी संघटना या रा-, शा-, राजर्षी शाहू आघाडीच्या संस्थापक पॅनलची ठाम आहे. आणि हे तुम्हाला सांगतो, हे पॅनल शंभर टक्के निवडून आणणार आहे, कारण या विचाराची आम्ही माणसं आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही आलो आहे. सांगायचं बरंच आहे. मी हे ज्यावेळी माझ्या व्यासपीठावर मांडलं कोपाडे गावच्या, आणि कोपाडे गावच्या व्यासपीठावर मांडलं असताना मला डायरेक्ट त्यांचा कॉल आला, बाबा तुला जरा लाज वाटते का नाही, एवढी चांगली आम्ही बँक चालली. काय रे बाबा म्हटलं, ज्या कर्जदारांच्या गळ्यामध्ये तुम्ही फास लटकावा लागलाय, बँक चांगली चाललेली नाही, ती वाईट चालली. त्यांच्या किल्पा ऐकल्या, त्यांच्या ते व्हॉट्सअपवरून आलेल्या, तो कर्जदार सांगतोय मी माझं कुठलंही कागदपत्र घेतलंय, कुठलीही बांधिलकी घेतली नाही, ज्यामध्ये फायनान्स कंपनीमध्ये फक्त माणूस दाखवा आणि आधार कार्ड दाखवा, त्या पद्धतीने ही बँक चाललेली आहे. उद्या कर्ज जर नाही फिटले ह्याला जबाबदार विद्यमान संचालक बोर्ड आणि त्यात पहिल्यांदा असतील तर हे चेअरमन मी केलंय म्हणणार आहे, त्यावेळी देखील तुम्हीच केलं असणार आहे, हे तेवढं लक्षात ठेवा. म्हणून हे विचार कुठेतरी मांडण्यासाठी मला या ठिकाणी संधी मिळाली आहे. आम्ही चुकीच्या बाजूने काय मांडत नाही. आणि एक सांगतो, संघटनेचा आवाज कोण दाबायचा प्रयत्न करत असतील त्याला भीक आम्ही घालत नाही, पण भल्या भल्यांची आम्ही पुंगी वाजवलेली आहे, आपली बी वाजवाय काही टाइम लागणार नाही. हे या जाहीर सभेमुळे व्हायचं ते होऊ दे, अशा पोकळ धमक्या आम्हाला देऊ नका, कारण आम्ही चुकीचं तुम्ही केलंय मग कारभार, म्हणून तुमच्या चुकीच्या विरोधात आम्ही मांडतो. हे काय जे चुकीचं जे जे तुम्ही चुकीचं केलं ते तेच मांडायला लागलाय. आम्ही कर्ज दिलीत, बिन कागदपत्राची दिलीत, आम्ही ठेवी ठेवल्या, पण त्या ठेवीदारांचं काय? अहो, या ठिकाणी कर्जदाराला एक वेळ घरादारावर नांगर फिरून दोरी घ्यायची पाळी येईल आणि ठेवीदाराला राखेल हातावर वतायची पाळी येईल. ही वेळ तुमच्यामुळे उद्या येणार आहे. आणि धोक्याची घंटा आली म्हणून सर्व शेतकरी संघटनेनं आम्ही या पॅनेलला बहुमताने निवडून द्यावं एवढंच मी तुम्हाला इच्छा करतो. आणि उद्याच्या चोवीस तारखेला रविवारी अंगठी या चिन्हावरती आपण जितक्या अंगठ्या दिसत्यात तितक्या अंगठ्यावरती तुम्ही शिक्का मारून मोठ्या ताकदीने या पॅनेल निवडून आणूया एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर.